की जय.
उभा राहुनी चमुखाची चिते न भाने हृदयी ध्यान, जनी मनी दारितोची तेनी अत्यंत दुःखी होची ऐसे मानसी धरावे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सावरण्याचा प्रयत्न असणार त्या ठिकाणी असणार सुषेण वैद्यराज करू लागले जनी मनी. कारण त्या ठिकाणी असणार प्रत्येक साधकांना, प्रत्येक संसारामध्ये माणसाला चिंता लागलेली असते महाराज. आणि माणूस त्या ठिकाणी असणार, प्रत्येक माणूस असणारा या ठिकाणी संसारामध्ये चिंतारूपी पडलेला आहे. भगवंताला त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज सांगतायत, जनी मनी धरितोशी, कारण मनामध्ये त्या ठिकाणी देवा झुरायला लागलात तुम्ही. ह्या भावाचं त्या ठिकाणी दुःख याला चिंता करू लागले आहेत. कारण चिंता करण्याची खरंच रामा त्या ठिकाणी गरज नाही. अशा प्रकारे सुषेण वैद्यराज आणि प्रभू रामचंद्राला असणार बोलू लागले म्हणतात.
नाही पंचतत्व पावला, नाही आता प्राण गेला, जीवन श्रेयाचे भरला, नाही निमाला सर्वता.
नाही निमाला सर्वता, कारण पंचतत्वामध्ये लिहिलंय. पंचतत्व सांगितले, आप, तेज, वायू, पृथ्वी आणि आकाश. प्रत्येक त्या ठिकाणी असणारा जीव हा पंचमहाभूतापासून तयार झालेला आहे. याच्यामध्ये आप असेल, तेज असेल, वायू असेल, पृथ्वी असेल, आकाश असेल. ह्याच्यातला एक जर गेला की माणसाला त्या ठिकाणी लगेच उचलाची तयारी करावी लागते महाराज. परंतु सुषेण वैद्यराज सांगतायत, हा पंचतत्वामध्ये विलीन झालेला नाही, कारण हा अजूनही त्या ठिकाणी असणारा सावध आहे. याला आणि असणार रामा घाबरण्याची गरज नाही. त्या ठिकाणी असणार पूर्ण गोत्र आणि असणार लक्ष्मणाचे सावध आहेत. त्यामुळं लक्ष्मणाविषयी आणि असणार अनेक चिंता करण्याची मुळीच गरज नाही. अशा प्रकारचा आधार देण्याचं काम आणि असणार प्रभू रामचंद्राला सुषेण वैद्यराज करू लागले म्हणतात.
विशीन नाही दिसे याचे वदन, नाही पालटले देह चिन्ह, नाही काळीमा चढली जान, जीवे लक्ष्मण जितासे.
जीवे लक्ष्मण जिता असे, लक्ष्मण जिवंत आहे. कारण माणूस मृत्युमुखी गेल्याच्या नंतर काहीच असणार मिनिटामध्ये त्याचं शरीर काय होतं? काळं पडतं महाराज. मग ह्याच्या शरीरावरती अजून काळीमा पडलेली नाही. ह्याचे असणारे इंद्रिय अजून त्या ठिकाणी असणार कमळासारखे, पंच असणार प्राणही त्या ठिकाणी असणारा चालू आहेत. म्हणून आणि असणारा कुठल्याही प्रकारे लक्ष्मणा मृत्युमुखी पडलेला नाही. सर्व विकळ अवस्थेमध्ये आहे, परंतु मृत्यू पडलेला नाही. अशा प्रकारचं आणि असणार सांगण्याचं काम सुषेण वैद्यराज आणि भगवंताला आणि असणार करू लागले म्हणतात.
श्रीराम पाहे सावधान, सुपर्ण चावयाचे वदन, सारखे जन मुख चिन्ह दिसत आहे.
मुख चिन्ह दिसत आहे, कारण त्यांचा असणारा जे चेहऱ्यावरचा भाव बघा रामा, त्यांचा असणारा चेहरा बघा कसा दिसतो, कमळाच्या फुलासारखा टवटवीत आहे. प्रेताचा असणारा त्या ठिकाणी चेहरा, पूर्ण शरीर असं टवटवीत दिसत नाही, ते दिसत नाही. अंगावरती त्या ठिकाणी असणार काळीमा पडली जाते. सकुमार अशा प्रकारचं लक्ष्मणाचं शरीर आहे. म्हणून लक्ष्मणाला कुठल्याही प्रकारची असणार रामा भीती नाही. लक्ष्मणाची त्या ठिकाणी असणार मृत्युमुखी वगैरे पडलेला नाही. अशा प्रकारचं खूप काही आधार देण्याचं काम सुषेण वैद्यराजांनी असणार करू लागले म्हणतात.
सुकुमार याचे करकमळ शीतळ न लागती चरण तळ, टवटवीती नेत्र युगळ लक्ष्मण विकळ नाही रामा.
लक्ष्मण विकळ नाही रामा. रामा विकळ अवस्थेमध्ये भैया लक्ष्मणजी गेलेले नाहीत, कारण त्यांच्या पायाचा तळवा बघा, तळवे थंड त्या ठिकाणी पडलेले नाहीत. कारण प्रेतांचे तळवे थंड पडलेले असतात, परंतु लक्ष्मणाचे थंड असणार त्या ठिकाणी पडलेले नाहीत. त्यांचं शरीर बघा, त्यांचे असणारे डोळे बघा, कमळाच्या फुलासारखं तेज आणि असणारं वयावरती आहे. म्हणून असणार लक्ष्मणाला कुठल्याही प्रकारची चिंता रामा करण्याची गरज नाही, सुषेण वैद्यराज बोलतायत.
प्राणहीन पै शरीर याचे देखू साचार, सावधान याची गात्रे वक्त्र शेषावतार हा होय.
शेषांचा अवतार आहे. सुषेण वैद्यरांचा भाव आहे प्रभू रामचंद्राला. हा शेषाचा अवतार आहे. यांची अवस्था बघा, पूर्ण त्या ठिकाणी असणारे शरीर आहे पूर्ण सावं टवटवीत आहे. ह्या शरीराला कुठल्याही प्रकारचं काळेमा नाही, खून कुठल्या प्रकारे आणि असणारे मृत्युमुखीची नाही. कारण मृत्युमुखी पडल्याच्या नंतर काही ना काही खुणा आपल्या ताबडतोब लक्षामध्ये येत आहेत, परंतु लक्ष्मण हा मृत्युमुखी आहे अशा प्रकारची असणार त्याच्या शरीरावरती कुठलेही रामा खून नाही, म्हणून असणारा लक्ष्मण जिवंत आहे. आता चिंता सोडून द्या बरं.
सावध ऐके रघुनंदना सैन्य पंचानना, राक्षस कुळ निरभंजना बंधुरत्न भय नाही.
बंधू रत्न भय नाही रामा, तुमच्या असणाऱ्या भावाला भीती नाही. सिंह तुम्ही सिंह, राक्षस रूपी असणारा त्या ठिकाणी असणारे जे हत्ती आहेत त्यांचा नाश करणारे तुम्ही रामा सिंह आहेत. म्हणून तुम्ही अशा प्रकारच्या त्या ठिकाणी चिंता करण्याची रामा गरज नाही. असणार लक्ष्मणाला कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. आता ते लक्ष्मणजी सावध होतील, ते जिवंत होतील, पण त्याचंही तुम्हाला सांगतो आता पुढं पुढं असणार त्या ठिकाणी कथा येणारच आहे.
शक्ती भेदे लक्ष्मण पडला सताही जान, सर्वता नाही विषज्ञ तेही चिन्ह अवधारी.
हेही चिन्ह अवधारी, कारण लक्ष्मण भैया विकळ अवस्थेमध्ये ब्रह्मशक्तीचा आघात झालेला आहे. छातीवरती असणार त्या ठिकाणी शक्ती येऊन आदळलेली आहे, म्हणून भैया लक्ष्मणजीला त्या ठिकाणी काय आलेली आहे? मूर्छना आलेली आहे. म्हणून ही मूर्छना सावरण्यासाठी, लक्ष्मण भैयाला सावध करण्यासाठी अनेक आपल्याकडे उपाय आहेत, तेही रामा मी तुम्हाला सांगतो, ऐका म्हणले. सांगू लागले, काय बोलता बोल ऐका.
जरी दिसत आहे विकळ तरी पालट्या पालटवे अति प्रबळ, दुःख दुःखित नेत्र कमळ हळूमाळ दिसत आहे.
आळू माळू दिसत आहे. कारण छाती आपण जर त्या ठिकाणी असणार बघितलं, पहिलं तर माणसाला काय करतो आपण? छाती वगैरे तपासतो, नंतर त्या ठिकाणी नाडे वगैरे तपासतो आणि नाड्या बंद पडल्या की माणसं त्या ठिकाणी म्हणतात गेलं, करा तयारी. परंतु लक्ष्मण भैयाच्या त्या ठिकाणी असणाऱ्या नाड्या चालू येतं, पूर्ण शरीर त्या ठिकाणी असणार पूर्ण असणारे अवयव चालू आहेत. म्हणून फक्त काय तर शक्तीचा आघात झालेला आहे आणि त्या शक्तीमुळे असणार त्या ठिकाणी लक्ष्मण विकळ अवस्थेमध्ये आहे, असं खूप काही सांगण्याचा प्रयत्न सुषेण वैद्यराजाने असणार प्रभू रामचंद्राला करू लागले म्हणतात.
सर्वत्र याची भय नाही हे मी जाणतसे पायी, प्रतिज्ञा करीतो तुझे पायी भय नाही लक्ष्मणा.
भय नाही लक्ष्मणा, लक्ष्मणाला भय नाही रामा, प्रतिज्ञा करतो मी. आणि धीर देणं महत्वाचं काम असतं बरं का कपाळ महाराज. माणूस किती दुःखामध्ये जर असला का त्या ठिकाणी त्याला जर एखाद्या माणसाने आधार दिला का त्याचं अर्ध दुःख पळून जातो आपोआप. अशा प्रकारचं भगवंताला दुःख आहे. पण सुषेण वैद्यराज काय म्हणतायत? रामा धीर धरा, दुःख करण्याची गरज अजिबात नाही. त्या ठिकाणी आता लक्ष्मणाला झालंच नाही काही, तर मग तुम्ही चिंता काय करतायत? ह्याच्यामध्ये फक्त विकळ अवस्थेमध्ये आहे ना, त्याचंही त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, ऐका.
मी जाणतसे वैद्य वैद्यक प्रतचिन्ह आवश्यक, सौमित्रा भय नाही देख, प्रतिज्ञा सुटक वदसते.
वैद्यक डॉक्टर आहे मी. आणि डॉक्टरला कळत नाही म्हणले मग कोणाला कळणार आहे? सुषेण वैद्यराज सांगतात मी डॉक्टर आहे, मला कळत आहे पेशंट गेलंय का अजून जिवंत आहे. तर डॉक्टर लगेच सांगत येत. सुषेण वैद्यराज सांगू लागले, डॉक्टर रामा, त्या ठिकाणी तुम्हाला आणि चिंता करण्याची गरज नाही, कारण मी पूर्ण लक्ष्मणाला त्या ठिकाणी तपासलंय, चेक केलेलं आहे. म्हणून सर्व गोत्र त्यांचे सर्व त्या ठिकाणी अवयव हे पूर्ण त्या ठिकाणी चालू येतं, म्हणून आता ही चिंता करण्याची गरज नाही. त्या ठिकाणी लक्ष्मण जिवंत आहेत, विकळ अवस्थेमध्ये फक्त पडलेले.
शक्ती भेदली हृदया संधी, त्याशी उपाय केक कृपानिधी, एक आणून या दिव्य औषधी बंधू सुबुद्धी पाचवी.
सांगितलं महाराज, पुढचा उपाय आणि असणारा भगवंताला सांगू लागले. लक्ष्मणाला जी शक्ती लागलेली आहे, त्याच्यावर म्हणले त्या ठिकाणी काय करायचं, औषधी आणावं लागेल. कारण इथं तर आपल्याकडे त्या ठिकाणी असणार कुठलं असणार औषध वगैरे इंजेक्शन इथं काय भेटणार नाही. मग हे वृक्ष असणार वल्ली औषधी आहे, ही वल्ली औषधी आणावं लागल, लक्ष्मणाला त्या ठिकाणी द्यावं लागल. त्यावेळेस लक्ष्मणाने असणारा सावध होणार आहे. मग कुठल्या प्रकारची वनस्पती आहे, कुठून आणायची, कशी आणायची, कोणाला पाठवायचंय, सविस्तर वर्णन सुषेण वैद्यराज पुढं पुढं सांगणार आहेत, आपण ऐकणार आहे.
मनशी औषधे ते कैसे ना त्या उपायाशी सांगेन. एक वेळा प्रार्थून वायुनंदन औषधी जान आणाव्या.
सांगितलं महाराज, त्या ठिकाणी आपल्याला वल्ली आणायची. आता रामा तुम्ही म्हणता कसली वल्ली, कसली औषधी, कुठून आणायची, कशी आणायची, कुणी आणायची, अशा प्रकारचं तुमच्या मनामध्ये येत असेल तर ते पुढची व्यक्ती सांगतो. हे आपल्याला असणार औषधी आणण्याचं काम त्या ठिकाणी असणार जे असणार हनुमंतराय आहेत, बजरंग बली आहेत, हेच आपल्या त्या ठिकाणी वल्ली आणू शकतील आणि हेच आपलं जे कार्य आहे हे सिद्धीला येऊ शकतील, आपलं कार्य पूर्ण परिपूर्ण करू शकतील. म्हणून ही कामगिरी हनुमंतरायावरती असणार सोपवावी, अशा प्रकारचा भाव सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले.
जवळ नवे सूर्योदय तवा औषधी
पुढील वाचक मोहन महाराज मुंडे चारदरी व सूचक माऊली चौरे भगवान.
सांगितलं महाराज, त्या ठिकाणी असणार जो असणारी वल्ली आणायची, ती वल्ली आणि असणार सूर्य उदय होण्याच्या अगोदर, कारण त्या वल्लीचा प्रभाव तसा आहे. कारण तिच्यावरती सूर्याचं तेज जर पडलं तर पण ती पुन्हा काम करत नाही. म्हणून असणार हनुमंताला पाठवावं आणि ती वल्ली रातोरात त्या ठिकाणी आणायची, लक्ष्मणाला द्यायची आणि लक्ष्मणाला जिवंत करायचं, असं सूचना वैद्यराज आणि असणार प्रभू रामचंद्राला सविस्तर आणि असणारं वर्णन सांगायला सुरुवात करू लागली म्हणतात.